काय आहे ना प्रणाली, मी दोन्ही लेवल्स पाहिलेत. म्हणजे हे आता डिझायनर वगैरे हे शब्द आत्ता आलेत, पण आमच्या लहानपणी राज कपूरजींच्या मुलांचे कपडे कोलाबाहून जिथून शिवून यायचे तिथून आमचे कपडे शिवून यायचे. म्हणजे ब्लेझर्स, नाईट सूट्स. आम्ही 5 बहीण भावंडं आमच्या बेडरूममध्ये रात्री झोपायच्या आधी असे 5 हे नाईट सूट्स आमचे ठेवलेले असायचे. आणि म्हणजे तो जमाना आम्ही पाहिला की कुलाब्याहून आमचे कपडे शिवून यायचे. आणखीन 7 पुडाचा डबा. आमचं लहानपण सगळं आजीकडे गेलं, कारण माझे वडील इतके आपल्या इंडस्ट्रीमध्ये व्यस्त होते की त्यांच्या डेट्स, आला गेला, निर्मात्यांशी बोलणी बिलणी हे करायला माझी आई मुंबईला त्यांच्याबरोबर राहायची आणि आम्ही सगळी मुलं जी आहे ते आम्ही पुण्यामध्ये राहायचो माझ्या आजीकडे. आजी विडो होती माझी. तर दर म्हणजे सणावाराच्या वेळेला आमच्याकडे जो काम करणारा मुलगा होता तो 7 पुडाचा डबा पंचपक्वान्नांनी भरलेला असा टॅक्सीत भरून पुण्यापर्यंत घेऊन यायचा. आणखीन बाहेरचे आमचे कपडे लॉन्ड्रीचे गाठोड्यात बांधून टॅक्सीनी, त्याच टॅक्सीनी पुण्याहून मुंबईला लॉन्ड्रीसाठी कपडे यायचे आमचे. इतकं. आणि माझे वडील जेव्हा साऊथला शूटिंगला जायचे, AVMच्या फिल्म्स करायचे, भाभी, स्कूल मास्टर वगैरे, त्यावेळेला माझ्यापेक्षा वरच्या भावाचे लॅक्टोजिनचे डबे फ्लाईटनी चेन्नईला जायचे. मी एवढी समृद्धी पाहिली आणि इतका डाऊनफॉल पाहिला की घरातले पितळेचे डबे विकून ग्रोसरी यायची. जेव्हा उतरता काळ आमचा सुरू झाला की अगदी कानातल्याच्या मागचे सोन्याचे पेच साठवून सुद्धा ते मारवाड्याकडे गहाण ठेवून घरामध्ये ग्रोसरी आली आहे. की त्यावेळेला आमचा स्टँडर्ड मेनू घरातला एक होता की एक मोठा ब्रिटानियाचा ब्रेडचा पुडा आणि एवढी कढई भरलेली आमटी, हे आम्ही आणि एखादी शेंगदाण्याची चटणी वगैरे, हे कित्येक दिवस. म्हणजे जिथे 7 पुडाचा डबा मुंबईहून पुण्याला यायचा, तर आम्ही हा सुद्धा काळ बघितला आहे. आणि जेव्हा सगळी सुख समृद्धी होती त्यावेळेला अक्षरशः आईस्क्रीम पार्लरमधनं त्या जमान्यात आईस्क्रीमचं मशीन घेऊन तो मालक घरी यायचा आणि आम्ही सगळे असे बसायचो, आणखीन आईस्क्रीमचा आनंद हे करायचो आम्ही. म्हणजे इतकं सगळं पाहिलं आणि त्याच ह्याच्यात आम्ही इतक्या लो लेवलला जाऊन की बटाट्याच्या काचऱ्या, साबुदाण्याची खिचडी, उकडलेलं अंड, पापड हे लक्झरी होतं आमच्यासाठी. तर हाही काळ पाहिला आहे आम्ही. तर म्हणजे काय स्टार किड काय काय आज आहे उद्या नाही, अशा ह्याच्यात जे झालं ते चांगलं झालं. त्यांनी आम्हाला जगायला शिकवलं.
बरोबर.
की वाईट परिस्थितीत सुद्धा तुम्ही कसं जगायचं हे ह्या परिस्थितीने आम्हाला शिकवलं. की कितीतरी वेळा असं झालं की पैसे नसायचे, पण दिवाळी घरामध्ये असताना ज्या टेलरकडनं आम्ही कपडे शिवून आणायचो त्याची शिलाई दिल्या जायची नाही. आणि मग दिवाळी संपल्यानंतर दुतर्फा आम्ही जिथे राहायचो माहीमला, तेव्हा दुतर्फा अशा बिल्डिंग्ज असायच्या आणि तो खालून फर्स्ट फ्लोअरला आम्ही राहायचो. आणि तो टेलर खूप फेमस आहे आता, जाऊ दे, तो टेलर खाली रस्त्यावर उभं राहून अर्वाच्य भाषेमध्ये आम्हाला शिव्या द्यायच्या आणि आम्ही छोटी छोटी मुलं अशी त्या गॅलरीमध्ये बसून आम्ही असे डोळे वर करून असं थोडंसं डोकं काढून बघून आईला सांगायचं, येऊ नको येऊ नको इकडे, तो आहे आहे अजून आतमध्येच राहा. आणि मग गेला गेला गेला, ये ये ये, आता ये बाहेर. हे असंही पाहिलं आहे. तर ठीक आहे ना, प्रारब्ध होतं, हीच हीच खरी मजा आहे जगायची, मला असं वाटतं.
आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकवून जातात हे प्रसंग.
हां. मग तेव्हा एक शिकले, कदाचित मी कलाकार असल्यामुळे मी जास्त सेन्सिटिव्ह होते, त्या सगळ्या छोटे छोटे प्रसंग मनाला खूप लागले. तेव्हा मी एक शिकले की आयुष्यात मरेपर्यंत छोटी लोकं नाही म्हणणार, पण नेसेसिटी असलेल्या लोकांना मी दरवाजापर्यंत कधीही बिलं मागायला येऊ देणार नाही, कधीच नाही. तर ही आम्हाला त्यावेळेला शिकवण मिळाली की जीवनावश्यक वस्तूंसाठी घरी येऊन कोणी इज्जत काढता कामा नये. त्याबद्दल मला कोणाला दोषही द्यायचा नाही. परिस्थिती कोणावरही येऊ शकते ना, कोणावरही येऊ शकते.
येऊ शकते.
तेच म्हणतात ना, राजाचं रंकन रंकाचा राव कधीही होऊ शकतो.
येस. त्यावेळेला बाबा होते म्हणजे?
ऑफकोर्स होते, पण अगं ही इंडस्ट्री अशी आहे ना की कधी तुमची चलती आहे आणि कधी तुम्ही डाऊनफॉलला जाल. आणि raja gosavi ही व्यक्ती अशी होती ना की इथून कधी विचार केला नाही, इथून विचार केला. त्यामुळे मॅन्युप्युलेशन करणं, पैसे साठवून ठेवणं, कोणाला कसं हे करून पैसा काढणं, त्या भोळ्या भाबड्या कलाकाराला कधी आयुष्यात जमलंच नाही. तो माणूस जाईपर्यंत कमीत कमी त्या माणसाच्या जीवावरती 25 ते 30 माणसं जगत होती. हो.
बापरे, म्हणजे हे सगळं घरात सुरू असतं नाही?
हो, म्हणजे बहीण भावंडांना नातवंड होईपर्यंत त्यांनी आपल्यावरची कुठल्याच नात्याची जबाबदारी झटकली नाही, कधीच नाही. तो एक फार म्हणजे फार मोठी गोष्ट आहे त्यांची. कुठलंही नातं असो, <laughs> मग त्यांच्या रिलेटेड माझ्या आईकडचे नाती असतील, त्यांची नाती असतील, त्यांनी जोडलेली नाती असतील, त्यात सगळं आलं. कधी जबाबदारी झटकली नाही, ते नातं शेवटपर्यंत त्यांनी नेलं.
मग असा माणूस लुटणारच ना गं.
बरोबर, बरोबर.
<chuckles> खरा कलाकार होता तो.
पण असं असतं ना, बऱ्याचदा आपण असं म्हणतो आपले बाबा या इंडस्ट्रीत आहेत, आपण राजासारखे जगलोही, पण पडता काळही पाहिला.
हं. हो.
मग असं असताना त्याच क्षेत्रात आपण जावं की नाही हा प्रश्न कुठेतरी येतो. पण त्यावेळेला तुम्ही इथे येण्याचा, या क्षेत्रात येण्याचा निर्णय एक तर कसा घेतलात आणि ते धाडस कसं केलं?
नाही, बघ मला आकर्षण तर होतं ह्या सगळ्या गोष्टींचं, कारण घरामध्ये वातावरणच ते होतं. माझ्या वडिलांची स्वतःची कंपनी होती नाटकाची.
कंपनी होती. हां.
मग कधी काही अडचण झाली की चल शमे तू उभी राहा, चल पाठांतर कर, हा रोल तू कर.
हो.
तर समज ना तू, मी वयाच्या 12-13व्या वर्षापासून काम करायला सुरुवात केली. तर म्हणजे बाळकडूच म्हण मला होतं. तर मग मी काम करायची. मी माझ्या वडिलांनाही सांगितलं होतं की मला काम करायचं. तर त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की ठीक आहे, पण सगळ्यात आधी तू मला राम गणेश गडकरांच्या नाटकातला एक पॅराग्राफ वाचून दाखव म्हणून. तर त्याच्यामध्ये ते असं वाक्य होतं लिहिलेलं की चला आपण वल्लभभ्रमणी खेळूया. वल्लभभ्रमणी हा एक शब्द आहे आणि मी वाचलं त्यावेळेला की चला आपण वल्लभभर मणी खेळूया. तर माझे वडील म्हणाले, ते काय टोपली शमे, ते काय टोपलीभर मणी आहे का? ते वल्लभभ्रमणी आहे, वल्लभभर मणी नाही आहे. <chuckles> कळलं तुझं काय होणार आहे, तू या फंदात पडू नको, घरातच बस.
<laughs>
असं असं ते झालं.
हां.
पण कसं व्हायचं की पुण्यात त्यांचे शोज व्हायचे, शाळा सुटली की मग मी थिएटरमध्ये जायची त्यांचं नाटक वगैरे बघायला.
हां. हं. हं.
झोप आली की तिथे ड्रेपरीचे त्या ट्रंक भरलेले असायचे, त्या ट्रंकवरतीच झोपून जायची.
हं. हं, हं.
सुट्ट्या पडल्या की मग कोल्हापूरला जायचं, शांतकिरण स्टुडिओ, जयप्रदा, मग ते शूटिंग वगैरे बघायचं.
हं. हं.
आणि मग त्यांच्याबरोबर ज्या हिरोईन्स असायच्या त्यांच्या त्या ड्रेसिंग टेबलपाशी जाऊन बघायचं काय काय मेकअपचं सामान आहे. मग त्यावेळेचे ते मॅक्स फॅक्टरीचे सगळे स्टिक्स आणि त्यांचं ते मस्करे वगैरे ते ते पापण्यांना लावायचे बल्बपाशी गरम करून वगैरे, असं मजा यायची, छान वाटायचं ते सगळं वातावरण बघायला.
हां, हां, हां. हां. हं. <laughs> हं, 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 हं. हं.
तर त्यांनी मला प्रोत्साहन नाही दिलं कधी.
हो?
नाही नाही, माझ्यासाठी कधी त्यांनी इनिशिएटिव्ह घेतला नाही, कधीच नाही.
पण ते याच्यामुळे का? कारण बऱ्याचदा ना आता आर्टिस्टना माहिती असतं या क्षेत्रातलं स्ट्रगल काय आहे आणि मग ते आपल्या मुलांच्या बाबतीत बऱ्याचदा ओव्हर प्रोटेक्टिव्ह असतात, की जे मला वाट्याला आलं ते माझ्या मुलाच्या वाट्याला नको, मुलीच्या वाट्याला नको, आणि मग त्यामुळे ते दूर ठेवतात.
<clears throat> हं, हं, हं. हां.
असं होतं का? म्हणजे तुमच्या बाबतीत कसं झालं?
तसं तर काही झालं नाही, पण मला असं वाटतं की त्यांना वाटलं असेल की ही कलाकार पूर्ण व्हायला ह्या मुशीतनं अजून बाहेरच आलेली नाही आहे.
तर अर्ध्या हळकुंडानी असं त्यांना ते करायचं नव्हतं की त्यांना त्यांचं नाव खराब व्हावं असं वाटत नव्हतं. आणि तो काळ पण असा होता की एवढा सक्सेस पाहिल्यानंतर जेव्हा डाऊनफॉल आला आणि त्यावेळेला माझं टीन एज सुरू झालं होतं, तर असं नको की raja gosavi थकत चालला म्हणून मुलीला पुढे करतोय, ते त्यांच्यासारख्या स्वाभिमानी कलाकाराला सहन होण्यासारखी नव्हती ती गोष्ट.
बरोबर.
तर म्हणून त्यांनी मला प्रोत्साहन दिलं नाही. पण मग मी जेव्हा त्यांच्याकडे इच्छा प्रदर्शित केली की नाही मला करायचंच आहे काम, तर त्यावेळेला मला आठवत आहे आनंद माने डिरेक्टर होते आणि मग त्यांनी सांगितलं की आनंदभाऊ काम करायचं म्हणते शमी. तर आनंदभाऊ म्हणे की ठीक आहे, काय मी म्हणे नाही म्हणतोय पण तयार नाही होत आहे, हट्टाला पेटली. तर आनंद माने म्हणाले की काय हरकत नाही, रंजनाच्या मागे उभी करा मैत्रीण म्हणून तिची. हां.